भागवत तयार झालं. देवाने लीला केली. पिंडारक क्षेत्रामध्ये सर्व ऋषी मुनी एकत्र आलेत. देवाचं अवतार कार्य संपलेलं आहे. महाभारताचं युद्ध झालेलं आहे. सर्व कौरव मारले गेलेले आहेत. पांडवांना राज्य मिळालेलं आहे. आपण चरित्र ऐकलं. आता देव निज धामाला जाणार. देवाने एक लीला केली. पिंडारक क्षेत्रामध्ये सर्व ऋषीमुनी आलेले आहेत आणि जामवंतीचा मुलगा असलेला तो सांब, त्याने पोटावरती चिंध्या बांधल्यात, स्त्रीचं रूप धारण केलं आणि एका साधूकडे गेलेत आणि त्या साधूला म्हणतात, मला काय होईल सांगा, तुम्ही तपश्चर्या करतायत ना, सांगा मला काय होईल. त्या साधूने सांगितलं, जा तुला मुसळ होईल, देवाचा मुलगा आहे आणि एवढे अवगुण तुझ्यामध्ये, एवढा दुष्ट प्रवृत्तीचा आहे तू, तुला मुसळ होईल आणि हे मुसळ तुमच्या वंशाचा नाशाचं कारण ठरेल. 9 महिने झालेत, त्या चिंध्या सोडल्याबरोबर त्या चिंध्यातून मुसळ निर्माण झालं. हे उग्रसेनाला नेऊन दिलं. सर्व वृत्तांत त्या सांबाने सांगितलेला आहे. आता या मुसळाचं करायचं काय म्हणून सांगितलं, आता याचे काय करा तुम्ही, कुट्टी करा, बारीक करा, याचं पीठ करा. त्या मुसळाचं पीठ केलं आणि पाण्यामध्ये सोडून दिलं. परंतु एक तुकडा राहिलेला होता. तो तुकडा एका माशाने गिळला, तो मासा एका कोळ्याने पकडला.
करशील
त्या माशाच्या पोटामध्ये त्या मुसळाचा तुकडा सापडला.
ते पोरगं डबल चांगलं झालं राव.
त्या पारध्याने तो तुकडा घेतला, बाणाच्या टोकाला त्या ठिकाणी लावलेला आहेत.
डॉक्टर गेला होते.
आणि इकडं देव उद्धवजीला उपदेश करत आहेत.
आता ही शाळेत
<laughs>
बुरायला झालं बुरं.
सर्वस्वाचा त्याग कर आणि पृथ्वीवरती संचार कर. उद्धवजीला उपदेश केला.
चालू असतं.
उद्धवाला देवाने यदुराजा व दत्तात्रेय यांचा संवाद सांगितला. भगवान दत्तात्रेयाने 24 गुरु केले. त्या 24 गुरुचा महिमा वर्णन करून सांगितला. म्हणून आपल्या जीवनामध्ये एक तरी गुरु असायला पाहिजे. म्हणून ज्यांनी गुरु केले नाहीत ना त्यांनी गुरु करा, परंतु सांप्रदायिक गुरु करा. काल तुम्ही कीर्तनामध्ये श्रवण केलं असेल, जो गुरुकुल जो मंत्र येतो तो महामंत्र होतो. तुम्ही रामकृष्ण हरी म्हणता हा जप झाला, परंतु गुरुच्या मुखाद्वारे आलेला तो मंत्र असतो. गुरुने जर तोच मंत्र दिला रामकृष्ण हरी, तर त्या मंत्राने उद्धार होतो. म्हणून उद्धवाला देवाने 24 गुरुचा महिमा सांगितला. दत्तात्रय भगवंताने 24 गुरु केले होते, त्या 24 गुरुचा महिमा वर्णन करून सांगितला,
करू कोणता मंत्र?
संवाद सांगितलेला आहे.
कोणता मंत्र जप करू?
उद्धव कृतार्थ झाला, सर्वस्वाचा त्याग केला आणि संचार करण्यासाठी निघून गेला. इकडे सर्व यादव मदिरा पिऊन उन्मत्त झालेले आहेत. सर्व यादव एकमेकांनाच मारत आहेत. त्यांच्या एकमेकांमध्ये भांडण लागलं आणि सर्व यादव मरण पावले, सर्व यादव नष्ट झाले. आता भगवंताची जाण्याची वेळ आली. ज्या पारध्याने त्या बाण तयार केला होता, त्या बाणाच्या टोकाला जो तुकडा लावलेला होता, भगवान श्रीकृष्ण एका मोठ्या विशाल अशा वृक्षाखाली बसलेले आहेत. पायावर पाय ठेवलेला आहेत. त्या झाडाच्या त्या खोडाला पाठ टेकून बसले आहेत, विचार करत आहेत. आणि एका पारध्याने बाण सोडला आणि तो बाण भगवंताच्या पायाला लागला, स्पर्श झाला. पारध्याने बघितलं आपल्याकडून अपराध झाला, राजाला बाण लागला. पारधी पळत आला, देवाचे पाय पकडले, देवाला बोलू लागला, देवा चुकलं माझ्याकडनं. देव हसत आहेत.
म्हणे अरे तू मागच्या जन्माचा कोण होता? वाली होता. मी तुला मागच्या जन्मामध्ये बाण मारला होता आणि तू मरण पावला होता. तोच वाली सुग्रीवाचं आणि वालीचं सख्खे भाऊ होते, परंतु जमत नव्हतं. कशामुळे? संपत्तीमुळे. सुग्रीव म्हणे मी तुम्हाला तुमची पत्नी शोधण्यासाठी सहाय्यता करील, तुम्ही मला ही किष्किंधेचं राज्य द्या. म्हणून वालीला मारलं होतं भगवान प्रभू रामचंद्राने. तोच वाली हा पारधी झाला होता. भगवान श्रीकृष्णाला ते निमित्त झाले, बाण लागला, अंगठ्याला स्पर्श झाला आणि भगवंताने स्वतःच तेज या श्रीमद भागवत महापुराणामध्ये ठेवलेलं आहे. सर्व तेज या श्रीमद भागवतामध्ये ठेवून भगवान परमात्मा निजधामाला निघून गेले. इकडे पांडवांना कळालं देव निजधामाला गेलेत, सगळे शोक करत आहेत. भगवान परमात्मा 11 वर्ष वृंदावनामध्ये गोकुळामध्ये राहिले, 14 वर्ष मथुरेत राहिले आणि 100 वर्ष द्वारकेमध्ये राहिलेत. असं 125 वर्ष देवाचं आयुष्य होतं.
कसं आहे
125व्या वर्षी भगवान परमात्मा निजधामाला निघून गेले.
हातपाय तोडून जाय मी.
सगळ्यांना कळालं देव निघून गेलात, निजधामाला निघून गेलात. सगळे शोक करत आहेत, सगळे रडत आहेत, आम्हाला सोडून देव गेला, आमच्या सोबत इतक्या दिवस राहिला देव, परंतु जाते वेळेस आम्हाला म्हटला नाही. सर्व आकांत करत आहेत.
बी बी
एकादश स्कंद पूर्ण होतो, द्वादश स्कंदाला प्रारंभ होतो.
बी बी
13 अध्याय या द्वादश स्कंदामध्ये आहेत.
पलीकडे कडे पलीकडे
याच्यामध्ये आश्रय लीला वर्णन करून सांगितली, कलीचं वर्णन केलं, कलीचे गुण दोष वर्णन करून सांगितलेले आहेत.
डी ना तुला सांगणार नाही असंच असं खाली इथून असं
4 प्रकारचे प्रलय सांगितले, नैमित्तिक, प्राकृतिक, अत्यंतिक, प्राकृत असे 4 प्रकारचे प्रलय सांगितले.
इथून असं 6 टीव्ही आहे ना अशी 6 टीव्ही आहे ना 6 पोरं दोन सोडून द्यायची असं धरायचं असं खाली घ्यायचं, असं करायचं.
कलियुगाचे काय गुण आहेत, कलियुगाचे काय दोष आहेत, सद्गुणही सांगितले आणि दुर्गुण सुद्धा सांगितले. या कलियुगामध्ये सगळ्यात सोपं साधन म्हणजे नामचिंतन, दुसरं काहीच करण्याची गरज नाही. भगवंताचं जर नामचिंतन केलं तर आपला उद्धार होऊ शकतो. आणि या कलियुगाचे दुर्गुण सुद्धा मी तुम्हाला, मला वाटतं मी पहिल्या दिवशी का दुसऱ्या दिवशी सांगितलं, नाथ बाबांनी लिहून ठेवलेलं आहे. कलियुगाचा दादा ऐकावी थोरी, पुत्र तर होईल पित्याचा वैरी. हे कलियुगाचे दुर्गुण आहेत. पृथ्वीमध्ये एक विपरीत होईल, बहीण भावा दोघ जणांचा विवाह लागेल, 5 वर्षाची बाळा भ्रतारा मागेल, 6 वर्षाची नारी गर्भिण होईल. हे कलियुगाचे दुर्गुण आहेत.
अय ब्रह्मदेव.
सध्या विचित्र परिस्थिती झालेली आहे, एवढी विचित्र परिस्थिती झाली, कुठे काय कुठे काय काही न काही प्रसंग होत राहतात. कलियुगाला चांगल्या प्रकारे सुरुवात झाली. ही कलियुगाचे दुर्गुण सांगितले, दोष सांगितले आणि कलियुगाचे गुण सुद्धा सांगितले की नामचिंतनाने उद्धार होऊ शकतो. तुम्हाला दुसरं कुठलंच साधन करण्याची आवश्यकता नाही,
कांब्या
फक्त आणि फक्त तुम्ही देवाचं नामचिंतन करा, उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही.
माग
सकळांस येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामी. गाये नाचे वाहे टाळी, साधन कली उत्तम ही. गायचं असेल तर भगवंताचं नामचिंतन गा, नाचायचं असेल तर भगवंताच्याच रंगामध्ये नाचा. तुम्हाला जर टाळ्या वाजवायच्या ना तर कीर्तनामध्ये, संकीर्तनामध्ये, भजनामध्ये टाळ्या वाजवा, कारण सगळ्यात सोपं साधन हे आहे.
तोडलं पाहिजे.
हे म्हणजे
कलयुग माझी करावे कीर्तन, कलयुग माझी करावे कीर्तन,
कलियुग माझी करावे कीर्तन, कलियुग माझी करावे कीर्तन,
कलयुगा माझी करावे कीर्तन, कलयुगा माझी करावे कीर्तन.
कलियुग माझी करावे कीर्तन. कलियुगा माझी करावे कीर्तन.
तेने नारायण देईल भेटी, तेने नारायण देईल भेटी. कलयुगा माझी करावे कीर्तन, कलयुगा माझी करावे कीर्तन.
कलियुग माझी करावे कीर्तन. कलियुग माझी करावे कीर्तन.
कलियुगा माझी करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी. परंतु नामचिंतन करत असताना अंतकरण शुद्ध करून नामचिंतन करावं. गायी नाची टाळी, गायी नाची टाळी, साधन कली उत्तम हे. सगळ्यातलं उत्तम साधन काय असेल या कलियुगातलं तर नामचिंतन आहे. कारण हे म्हटलं हे तो नाही म्हटलं किंवा ते नाही म्हटलं, नामचिंतन हे सगळ्यांच्या जवळ असतं, परमार्थ सगळ्यांच्या जवळ असतो. याला सम्यक दर्शक सर्वनाम म्हणतात. हा, ही, हे हे सम्यक दर्शक सर्वनाम आहेत. तो, ती, ते हे दूरदर्शक सर्वनाम आहेत. नामाचे प्रकार 8 आहेत, त्याच्यामध्ये वे, अव्यय हा वेगळा भाग आहे, परंतु तो नाम संसार आणि हे नाम परमार्थ. फलकट तो संसार, तो म्हटल्याच्या नंतर हे हा परमार्थ झाला. म्हणून सगळ्यात उत्तम साधन काय असेल तर भगवंताचं नामचिंतन. असं 7 दिवस राजाने ही श्रीमद भागवत कथा श्रवण केली, राजाचा उद्धार झाला. तक्षक नावाचा सर्प येऊन त्याने दंश केला आणि राजा वैकुंठाला निघून गेला. हे या श्रीमद भागवत कथेचं महात्म्य आहेत.
काय करते ही कथा? तर ही कथा जीवनातील व्यथा दूर करते. 7 दिवसामध्ये राजाचा उद्धार झाला, कारण त्या राजाने श्रवण तसं केलं होतं. आपण श्रवण तसं करत नाही. जर आपल्याला सुद्धा आपलं कल्याण व्हावंसं वाटत असेल तर 7 दिवस एक भुक्त राहावं. या श्रीमद भागवताचे काही नियम आहेत, ते जर आपण नियम पाळून जर श्रीमद भागवत कथा श्रवण केली तर आपल्या सुद्धा जीवनाचं कल्याण होईल. धुंदुकारीला गोकर्णाने उपदेश केला, धुंदुकारी मुक्त झाला. पिशाच योनीमध्ये असलेला त्या धुंदुकारी त्याचा सुद्धा उद्धार केला या श्रीमद भागवत कथेने. आपण तर माणसं आहोत, संपूर्ण गावाने कथा ऐकली, संपूर्ण गाव गोकर्णाजवळ आनंद सांगतायत, भावाचा उद्धार केला, आम्ही सुद्धा कथा ऐकलीत, आमचा का उद्धार झाला नाही? मग त्यांना नियम सांगितले, एक भुक्त राहिलं पाहिजे. या कथेचे काही नियम आहे, असं राहून या कथेमध्ये सुचिरभूतता ठेवली पाहिजे, दया केली पाहिजे, दान केलं पाहिजे, सत्य बोललं पाहिजे. या कथेचे नियम आहेत. आता कथाकारच कथा करत असताना खोटं बोलतोय तो काय सत्य पाळणार आहे? म्हणून त्या धुंदुकारीचा उद्धार झाला. 7 दिवसामध्ये ती कथा श्रवण केली, त्या परीक्षिती राजाचा सुद्धा उद्धार झाला. भक्ती, ज्ञान, वैराग्य हे सुद्धा समाधानी झाली. अशा प्रकारची श्रीमद भागवत कथा याच ठिकाणी थांबते. प्रभूचरणी मी सुद्धा प्रार्थना करतो की.